कोकणवासियांचा यंदाचा प्रवास हा अधिक सुखकर होणार आहे. गणेशोत्सवासाठी कोकणामध्ये जाणाऱ्या नागरिकांच्या सोयीसाठी राज्य परिवहन महामंडळानं विशेष तयारी सुद्धा सुरू केली आहे. त्यामध्ये लातूर विभागातल्या 200हून अधिक बस गाड्या पनवेलमध्ये दाखल झाल्या आहेत आणि ह्या गाड्या मुंबई आणि उपनगरमधल्या कोकणवासियांना कोकणामध्ये घेऊन जाण्यास सध्या त्यांना मदत होईल. तर लातूर विभागातल्या ह्या बस गाड्यांची संख्या मोठी आहे, त्यामुळे संभाव्य वाहतूक कोंडी टाळण्यासाठी प्रशासनानं नवी मुंबई आंतरराष्ट्रीय प्रकल्पाशेजारी उलवे करंजाडे रस्त्यावरती थांबवण्याची व्यवस्था सुद्धा केली आहे. त्यामुळे आता कोकणामध्ये जाणाऱ्या प्रवाशांचा प्रवास हा अधिक सुखकर होणार आहे.
आहेत कोकणात घेऊन जाणार तुम्ही गणेश भक्तांना, कुठे आहात नेमके, किती बसेस आहेत?
आमच्या इथे मॅडम 200 बसेस आहेत. आम्ही इथे पनवेलच्या एअरपोर्ट बस आहे, इथून मध्ये सांताक्रूज या ठिकाणी जाऊन तिथनं प्रवासी घेऊन कोकणामध्ये जिथे जायचं असेल त्या ठिकाणी त्यांना नेऊन आम्ही त्यांच्या घरपोच सेवा देणार आहे.
इथे कधी आलात?
इथे आम्ही काल आलो मॅडम, काल दुपारी आलो. त्यानंतर हे आजचा प्रोग्राम असल्यामुळे काल इथे येऊन आमची तिथं सोय केली होती भैरवनाथ मंदिरापाशी, तिथं तिथं चिंचपाड्यापाशी तिथं सोय करून व्यवस्थित राहण्याची खाण्याची सोय व्यवस्थित झाली. त्यानंतर आज आता इथून शांतापूरच्या ठिकाणी आम्हाला म्हणजे पार्टी येऊन पिकअप करण्यासाठी जायचं, तिथनं प्रवासी घेऊन कोकणामध्ये ज्या ठिकाणी जायचं आहे त्या ठिकाणी नेऊन त्यांना त्यांच्या घरी पोहोच करणार आहे.
तुमचं नाव?
माझं नाव माणिक दत्ता गुट्टे.
आहेत किती बसेस आहेत आणि कुठून आलात तुम्ही?
आम्ही लातूरवरून आलो मॅडम आणि आमच्या 200 बसेस आहेत. आम्ही कोकणामध्ये प्रवासाला घेऊन जाण्यासाठी आलो आणि आम्ही सेवा पण चांगलीच देणार आहेत प्रवासासाठी. का तर आम्हाला गणपती उत्सव असल्यामुळे दरवर्षी आम्ही येतो, त्यामुळे आम्ही दरवर्षी येत असल्यामुळे आम्ही ह्या बी वर्षी आलो आणि या वर्षी आल्यानंतर आम्ही त्यांना सगळी सोय व्यवस्थित देणार आहेत. एसटी महामंडळातर्फे आम्ही व्यवस्थित सगळा प्रवास आम्ही त्यांचा व्यवस्थित करणार आहे.
सध्या तुम्ही या ठिकाणी कुठे थांबलात आणि या ठिकाणी किती बसेस आहेत?
या ठिकाणी 200 बसेस आहेत मॅडम आणि आम्ही आता एअरपोर्ट साईडला आहेत आम्ही, त्यामुळे इथंच आमची पार्किंगची सोय होत नाही म्हणून इथं केलेली आहे. पण आम्ही इथून आतमध्ये जाऊन प्रवासी घेऊन जाणार आहे.
आता इथून कसे प्रवासी इथूनच घेणार?
नाही नाही, आम्ही इथून नाही घेणार. आम्हाला जे ठिकाण दिलेले आहे सांताक्रूज, नरिमन पॉईंट, असे जे वेरूळ ठिकाण आहेत, आम्ही त्या ठिकाणाहून प्रवासी घेऊन आम्ही कोकणामध्ये ज्या ठिकाणी त्यांना पोहोच करायचे त्या ठिकाणी व्यवस्थित पोहोच करणार आहे.
तुमचं नाव?
माझं नाव धनंजय दादाराव डोंगरे, लातूर.